नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रसिद्ध समई नृत्यकार मधुकर कांबळे व त्यांच्या संचाने आपल्या गीताच्या माध्यमातून प्रेक्षकांची मने जिंकली. परभणी. दयावान सरकार महाराष्ट्र राज्य जिल्हा परभणीच्या वतीने दयावान सरकार महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष संदीप भाई निकुंभ, मराठवाडा अध्यक्ष संजय भाई गायकवाड, परभणी जिल्हा अध्यक्ष रघुवीर सिंग भाई टाक व परभणी जिल्हा युवा अध्यक्ष अमित भाई भालेराव यांच्या संकल्पनेतून गणेशोत्सव निमित्त दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. कार्यक्रमास प्रसिद्ध प्रसिद्ध समई नृत्यकार मधुकर कांबळे व त्यांच्या संचाने आपल्या गीताच्या माध्यमातून व नृत्याच्या माध्यमातून उपस्थितांची मने जिंकली. या सांस्कृतिक कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच सुभाष जोंधळे, ॲडव्होकेट सोनी आदींची उपस्थिती होती. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी दयावान सरकार महाराष्ट्र राज्याचे परभणी जिल्हाध्यक्ष रघुवीर सिंग टाक, जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद अंभोरे, युवा जिल्हाध्यक्ष अमितभाई भालेराव, सुमित भाऊ भालेराव, युवा जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा शिंदे पाटील, महिला जिल्हाध्यक्ष उषाताई पंचांगे, जिल्हा विधी सल्लागार ॲडव्होकेट राम वैराळे, ॲडव्होकेट महेंद्र काळे, पत्रकार विंगचे जिल्हा संघटक हरदीप सिंग बावरी, पत्रकार विंग जिल्हा सल्लागार, पत्रकार विंग परभणी शहर अध्यक्ष प्रशांत वाटोरे, माथाडी कामगार जिल्हाध्यक्ष रमेश घनगाव, शहर व उपाध्यक्ष कैलासभाई पतंगे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख शेख अझहर, सदस्य कलीमभाई, संदीप वायवळ, सचिन हटकर, सिद्धार्थ खाडे, सागर गौरे, विकास ससाने, संतोष जयस्वाल, मुजीब कुरेशी, भुजंग खंदारे, भारत वायवळ, राघोजी कुरवारे, सूरज गायकवाड, पवन कौसडीकर आदींनी परिश्रम घेतले होते. यावेळी दयावान सरकार महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी, प्रभागातील नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
टाळ्या, टाळ्या!
कोई नहीं है.
आपल्या बापचं बैल जोडा लाखोत नंबर.